मित्रांनो, आजच्या या चालू जीवनामध्ये आपल्याला नेहमी असं वाटत असतं की आपण संगत कोणाची करावी, कारण मित्रांनो आपल्या जीवनामध्ये संगतीला खूप मोठं महात्म्य आहे. कारण आपण आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारच्या लोकांची संगती करत आहोत, कारण जशा व्यक्तीची आपण आपल्या जीवनामध्ये संगती करतो तसेच आपल्या विचारांवर तसेच आपल्या वागणुकीवर परिणाम होत असतात. कारण मित्रांनो, एक वाक्य खूप गोड आहे, संगत करे बडो की तो बढत बढत बढ जाये रे, संगत करे नीचो की तो घटत घटत घट जाये रे. कारण मित्रांनो, आपण जर चांगल्या विचारांच्या लोकांची संगत केली तर आपल्या ज्ञानामध्ये आपल्या विचारांमध्ये भर पडणार आणि चांगले विचार आपल्या जीवनामध्ये वाढणार आणि त्या कारणाने आपल्या जीवनामध्ये अगदी भरभराटी येणार. मग जर मित्रांनो आपण जर तशाच प्रकारे नीच लोकांची जर संगत केली तर तसेच आपलंही वर्तणूक होणार आणि आपलं देखील हे जीवन निष्फळ होणार. मित्रांनो, मग आपण काय करायचे, आपण नेमकी संगत कोणाची करायची आहे? कारण संत महात्मे देखील सांगतायत की संतांची संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथी. कारण मित्रांनो, संतांच्या संगतीने आपल्याला परमात्म्याला आकळता येतं, परमात्म्याच्या जवळ जाता येतं. कारण मित्रांनो, आपल्याला या ठिकाणं जर आपण संतांची चांगल्या विचारांच्या जर लोकांची संगती केली तर आपल्या विचारांमध्ये, आपल्या चांगल्या विचारांमध्ये भर पडणार आहे आणि भगवान परमात्म्याकडे देखील आपण आकळणार आहोत. मग आपण त्या ठिकाणी कोणाची संगती करावी? मित्रांनो, आपण मोठ्या लोकांची संगतीच करावी, कारण मोठे लोक हे उगाच मोठे झालेले नसतात मित्रांनो, कारण त्यांचे तशा प्रकारचे विचार असतात. म्हणून आपण संतांची, मोठ्या आणि चांगल्या विचारांच्याच लोकांची संगती करावी.